अरे थांबा ना, वन टू वन तर होऊ द्या.
आदित्यजींनी याआधी देखील काम केलेलं आहे, त्यांनी मंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा अनुभवाचा मला नक्कीच उपयोग होईल.
नाहीतर काय जनता वाईट.
नक्कीच, पण वरुण आणि आदित्य दोघं एकत्र आहे म्हणून राजकीय वातावरण तापेल आता Vidhan Bhavan आत.
नाही, कशाला तापेल, आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायला इकडे आलेलो आहोत, आम्ही सोडवणार.
पण राणे बंधू पण आहेत, नितेश राणे, नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे.
राणे आव्हान दिलेलं आहे तुम्हाला की जर ऍक्शन झाली तर रिॲक्शन देणार असं राणे बंधूंचं म्हणणं आहे.
अहो, हा काय पिक्चर आहे का? कशाला ऍक्शन रिॲक्शन? आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायला इकडे येतो, ते आम्ही सोडवणार.
नक्कीच, पण
हाणामारी करण्याची जागा नाही, पण वैचारिक पद्धतीनं चर्चा होणं अपेक्षित आहे.
नाही, बघा, आज शेवटी आम्ही विरोधी पक्षात आहोत. विरोधी पक्षाची संख्या जरी कमी असली तरी आमची अपेक्षा आहे की आम्ही ज्या लोकांचं प्रतिनिधित्व करतो त्यांचे प्रश्नसुद्धा आम्हाला सोडवता आले पाहिजेत आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे की बहुमताचं सरकार जरी असलं तरी ते विरोधी पक्षाच्या सगळ्या आमदारांचे जे काही विषय आहेत ते मार्गी लावतील, ही एक माफक अपेक्षा आहे.
MPSC परीक्षेमध्ये महिलांच्या प्रजनन क्षमतेबद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे.
Dharavi संदर्भात उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला, तो निर्णय आम्ही लागू करत आहोत, अशा प्रकारे मुख्यमंत्री फडणवीस म्हणतात. कसं पाहताय? त्यांनी एकंदर ठाकरे सरकारवर निशाणा साधलाय.
नाही, बघा बघा भरपूर मुद्दे आहेत, संपूर्ण maharashtra च्या संदर्भातले आहेत, mumbai च्या संदर्भातले आहेत. मी आज सगळ्यावर बोलणार नाही. तुम्ही मला एवढं विचारलं की आज पहिला दिवस कसा होता, मी त्या संदर्भात बोलतो आणि बाकी आमचे जे सगळे महत्त्वाचे निर्णय आहेत, मी काय पक्षाचा प्रवक्ता पण नाही आणि विधिमंडळाचा कुठला नेता वगैरे पण नाही. त्यामुळे आमचे विधिमंडळातले तिन्ही पक्षातले गटनेते या संदर्भात बोलतील. Thank you.
Okay, thank you.
Zee 24 taas.